सो ताई, सगळ्यात पहिले कोणती रेसिपी तुम्ही बनवली? सगळ्यात पहिला पदार्थ कोणता बनवला? ब्रेड तर कळलं तो फसला, पण जेव्हा किचनमध्ये एंट्री झाली तेव्हा सगळ्यात पहिले काय बनवलं होतं?
अरे बापरे! <laughs> खूप किचनमध्ये लुडबुडायची आवड होती. आईला विचारायचं काय करू काय करू, मला ना भोपळ्याचे घारगे खूप आवडायचे.
हम्म.
तर असं म्हणशील तर खरं तर सर्वात पहिला प्रकार मी बनवलेला भोपळ्याचे घारगेच आहेत. <laughs>
म्हणजे तसं कुकर विकर छोट्या गोष्टींकडे वळलाच नाहीत का ताई?
डायरेक्टली घारगे बनवले.
डायरेक्ट घारगे.
<laughs>
पण फूडी, आता एक कोणता पदार्थ तुम्हाला ऑब्व्हियसली नाही सांगता येणार, पण आपण म्हणतो ना की हा पदार्थ माझा ऑल टाइम फेवरेट आहे, मी कधीही खाईन, जसं माझा पिझ्झा आहे, तर तुमचा कोणता आहे?
<laughs> We are non vegetarians, <laughs> so basically मला सगळ्या प्रकारच्या फिश करीज आवडतात, त्याच्यामुळे ते मी कधी खाऊ शकते. किंवा साधं सांगू, मस्त असा पाऊस पडत असेल आणि साधा गोडं वरण भात, त्याच्याबरोबर वाटाण्याची उसळ, त्याच्यावरती मस्त तूप लिंबू मीठ आणि त्याच्याबरोबर छान तळलेली सांडगी मिरची, हे मी कधीही खाऊ शकते. मला भात बेसिकली खूप आवडतो, पण मला रिस्ट्रिक्टेड खायचा असतो, कारण मी दिवसातनं एकदाच कार्ब्स खाते.
ओके.
त्याच्यामुळे जर कधी अ, भात असं आठवड्यातनं दोनदा, I eat rice, सो दोनदा भात आठवड्यातनं खाते.
हम्म.
पण मग सकाळी समजा ब्रेड खाल्ला तर मग दुपारला आणि रात्रीला I don't eat carbs.
हम्म.
तर असं जरा फॉलो करते मी.
पण मग अशोक मामांच्या बाबतीमध्ये कसं आहे, ते फूडी आहेत का?
बापरे, त्याला ते तर म्हणजे मी म्हणेन त्याला खूप आवडतं, पण तो कधीच ना कुठल्याही पदार्थाची टीका करत नाही.
हम्म.
ती सगळी भावंड, सराफ भावंड, they are trained by their parents की जे पानात पडेल ते खायचं, खाल्लं पाहिजे मनापासून.
ते आपलं, हा.
त्याला मनापासून खायला आवडतं. आणि अम, अलीकडे तर तो खूप व्हेजिटेरियनच बनत चाललेला आहे.
हम्म.
आमच्याकडे काय म्हणतो ना, माझी आई म्हणायची तशी, माझ्या वडिलांना रोज एक आई एक माझी आंबट वरण बनवायची.
हा.
आई त्याला जन्म सावित्री म्हणायची, कारण माझ्या पप्पांना रोज एक ते आंबट वरण पानात लागायचं.
हा.
<laughs> तसं अशोकला तू पंचपक्वान्न कर, एक डाळ असली पाहिजे जेवणामध्ये कुठली.
रोज जेवणामध्ये.
मग मग त्या डाळीचे वेगवेगळे प्रकार मी करायला शिकले, की मग तुरीची केली, मुगाची केली, मसूरची केली. मग माझी एक मावस बहीण आहे, she was married to a Dogra guy, you know. मग त्यांच्याकडची मी ती एक ते म्हणतात अ, छोले दी अ, छो छोले दी माँ की दाल, म्हणजे चण्याची डाळ आणखीन ते काळे उडीद असतात त्याच्यापासून बनवलेलं दाल.
ओके. हा. हम्म.
मग दाल अम, ती अ, दाल महाराणी म्हणजे लंगरवाली जी दाल असते ती माझी एक मैत्रीण आहे अमिता सिंग म्हणून, अ, तिने मला बऱ्याच पंजाबी गोष्टी शिकवल्या त्या.
हा, हा.
किंवा सांबार असेल, आता माझ्या उमा अय्यर नावाच्या माझ्या मैत्रिणीने बनवलेला काही कूट म्हणून एक असतं त्यांचं, ते असेल, किंवा पचडी असेल जी साऊथ इंडियन काकडीपासून बनवतात.
हो.
असे वेगवेगळे वेगवेगळे प्रकार मी डाळीचे बनवते. <laughs>
पण तुमची स्पेशालिटी काय बनवायची?
Actually I can make many things, म्हणजे असं एक वन वन पर्टिक्युलर गोष्ट नाही, पण इंटरनॅशनल क्युझिन पण मी बऱ्यापैकी बनवते.
हो, हो, हो.
तर त्याच्यामध्ये थाय रेसिपीज खूप आहेत माझ्या, मी मेक्सिकन बनवते, चायनीज बनवते आणि फ्रॉम स्क्रॅच हां, म्हणजे रेडी करीची ती गोष्ट आणली आणि बनवली असं नाही.
हो.
मला
अनिकेतचे मी बरेच बरेच व्हिडिओ बघितले, त्यात अनिकेतचं एक वाक्य कॉमन आहे की मी हे स्क्रॅच पासून बनवणार आहे आणि आता मी ते रिलेट केलं.
<laughs>
<chuckles>
येस, कारण ते त्याला प्रॉबेबली माझ्यामुळे ती सवय लागली असेल. काय होतं, अनिकेत लहान होता ना तेव्हा he was ॲस्थमॅटिक आणि नंतर तो मोठा झाला तर प्रॉबेबली the kind of त्या अस्थमा कंट्रोल होण्यासाठी त्याला जे काही दिलं गेलं त्यातून हेरिडिटरी आणि फूडी असल्यामुळे तो he was very overweight जेव्हा तो नववीमध्ये वगैरे होता ना.
हं.
आणि तर तेव्हा अ, त्याचं जे डायटिशियन होते डॉक्टर गिरीश गडकरी, त्यांनी मला सांगितले, हे बघ तुझा मुलगा लहान आहे आणि आत्ता तो ती, ती जी पिढी आहे ती सगळी मॅकडो मॅकडी वगैरे वरती वाढलेली, बर्थडे सेलिब्रेट करायचं तरी जाऊन बर्गर आणि पिझ्झा खाणारी पिढी, तर त्याला घरचं खाणं कसं काय करायला उद्युक्त करायचं.
हो.
सेम टाइम मला त्याला त्यांनी कम्प्लिटली विदाऊट प्रिझर्वेटिव्ह खाणं द्यायला सांगितलं होतं, म्हणजे no cold cut, no cold storage, jam आणखीन सॉस पण नाही, कारण त्याच्यात पण प्रिझर्वेटिव्ह असतात. तर ते मी बनवायला शिकले. मग वेगवेगळ्या रेसिपीज, मग त्या-, त्याच्यासाठी की त्याला ना घरात खावंसं वाटावं लागेल, तर मला त्याचं प्लेटिंग पण मला करायला त्याच्यामुळे, अ, इंटरेस्ट निर्माण झाला की त्याला त्याचं हां म्हणजे समजा बटर चिकन आवडतं मग ते तू घरात का, पण हॉटेलमध्ये नाही जायचं.
की ते प्रेझ हां. हां.
कारण आम्ही अशोक फेमस असल्यामुळे ना आमचं आउटिंग आम्ही काही बीचवरती पार्कमध्ये जाऊ शकायचो नाही. सो आमचं outing used to be going to a restaurant, म्हणजे जाऊन फक्त खाणं असंच आहे का.
हं. बरोबर.
तर ते त्याला घरामध्ये त्याला टर्न करणं त्याच्या वेट लॉससाठी वॉज खूप खूप अवघड काम होतं माझ्यासाठी हे.
टास्क, हां.
आणि त्याच्यामुळे त्या याच्यातनं मी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करणं, इंटरनॅशनल गोष्टी करणं, त्याचं प्लेटिंग करणं हे सगळं शिकले.